धुळे तालुक्यातील near out post police station अंतर्गत हाकेच्या अंतरावर हॉटेल RR wine Baba Ramdev या हॉटेलवर बायोडिझेल केमिकल नशेली पदार्थ मोठ्या प्रमाणात धंदा चालू आहे. हा धंदा गेल्या वर्षभरापासून चालू आहे. याला परवानगी स्थानिक पोलीस स्टेशन, तालुका पोलीस स्टेशन आणि आता देखील परवानगी दिल्याचं बोललं जात आहे. कारण असे की रस्त्यावरच्या 2 नंबरच्या धंद्याविषयी गेल्या 2 महिन्यापासून अनेक वृत्तपत्रांमध्ये, यूट्यूब चॅनलला बातम्या प्रसिद्ध होऊन देखील संबंधित पोलीस प्रशासन व महसूल विभाग डोळे असून आंधळेपणाचा सोंग घेत आहे. कारण पोलीस स्टेशनला दर महिन्याचा 50,000 रुपयांचा असेल, तहसील ऑफिसला दर महिन्यांचा 30,000 रुपये हप्ता मिळण्याचे बोलले जात आहे. म्हणून दोघेही विभागाचे अधिकारी लाचार, कमजोर व आपले कर्तव्य घाण ठेवून बसले आहे. यावर जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत ढिवरे थातूर मातूर धंदा बंद केले पाहिजे, परंतु मोठ्या धंद्यावर एकही कारवाई करण्यात ते नापास झाले आहेत. त्यांनी स्वतः या रस्त्यावर जावे आणि या धंद्यांची चौकशी करावी, तेव्हा कळेल कर्तव्य कुठे घाण ठेवला आहे. अनेक वेळा बातम्या आल्यानंतर कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांनी त्यावर गुन्हे दाखल करावे. नियर येथील गावगुंडांच्या नावाखाली 2 नंबरचे धंदे जोमात चालू आहे. कारवाई करणारे मात्र कोमात गेले आहेत, अशी परिस्थिती निर्माण केली आहे. या हॉटेलवरच्या सखोल चौकशी करा. तसेच या विभागाच्या अधिकाऱ्यांनी आपलं कर्तव्यात कसूर ठेवला असेल त्यावर देखील गुन्हा दाखल करावी, अशी मागणी सर्वसामान्य जनता करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.